मग येताय ना सगळे आमच्या तुळशीच्या लग्नाला? हिंदू धर्मात असं बोललं जातं की ज्या अंगणात तुळस आहे तिथे देवी देवतांचा वास आहे आणि ज्या घरात तुळस आहे ते घर स्वर्गासमान आहे. हिंदू धर्मात तुळस ही पूजनीय तर आहेच, पण त्याचबरोबर तिचे औषधीय बहुगुण सर्वांनाच माहीत आहेत. आधीच्या व्लॉगमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की दरवर्षी आम्ही तुळशीला नवीन रंग देतो, पण या 3-4 वर्षात आम्ही दिलाच नव्हता, म्हणून जुना रंगाचे खूप पोपडे निघाले होते, ते आम्ही पहिल्यांदा घासून काढले आणि नवीन सुंदर रंग तुळशीला दिला. लाल आणि सोनेरी रंगाचं कॉम्बिनेशन खूप छान दिसत होतं तुळशीला. आणि आता लगबग सुरू झाली ती रात्री असणाऱ्या तुळशीच्या लग्नाची. मम्मीने तुळशीसमोर रांगोळी काढायला सुरुवात केली आणि मी थोडेसे रंग भरले त्यात.
लुसी, लुशो, जय बाप्पा करायचे बाबडा.
अंतरपाटावर मी स्वस्तिक काढून घेतलं. 5 ऊस तुळशीभोवती बांधतात, ते बांधून घेतले. ऊसाला वधूच्या मामाचा मान आहे असं म्हटलं जातं. फुलाच्या माळांनी तुळस सजवून घेतली आणि या सगळ्या गडबडीत पावसाने मात्र हजेरी लावलीच. अगदी 4च थेंब पडले आणि वरुण राजाने सुद्धा लग्नाला हजेरी लावली. वृंदावनातील तुळशीत चिंचा, आवळे ठेवतात आणि हिरव्या बांगड्यासुद्धा अडकवतात. बाळकृष्ण आणि तुळस यांची एकत्र षोडशोपचार Puja करतात, मिठाईचा नैवेद्य दाखवतात. कार्तिक शुक्ल पक्षातील एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत Tulsi Vivah केला जातो. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी, म्हणजेच देव उठणी एकादशी. या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. श्री विष्णूला तुळस अत्यंत प्रिय आहे म्हणून तिला Haripriya म्हणतात. पुढे वृंदा हिने द्वापार युगात रुक्मिणीच्या रूपाने अवतरून विष्णूचा अवतार श्रीकृष्ण यांना कार्तिक शुद्ध द्वादशीच्या दिवशी वरले. अशा प्रकारे रुक्मिणी आणि कृष्ण यांचा विवाह म्हणजेच Tulsi Vivah विधीच्या रूपाने या दिवशी साजरा करतात. सगळ्यांना फुलं आणि अक्षदा वाटून अंतरपाट धरला आणि मंगल अष्टका सुरू झाल्या. लुसी पण एकदम शांतपणे पूजाविधी आणि तुळशीचं लग्न अगदी बारकाईने बघत होता. खूप एन्जॉय करत होता सगळ्या गोष्टी. मंगलाष्टका झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली.
सगळ्यांनी प्रसाद घेऊन खूप सारे फोटोज काढले आणि नंतर खास तुळशीच्या लग्नासाठी बाजूला काढून ठेवलेले फटाके आम्ही सगळ्यांनी वाजवले. अशा प्रकारे थाटामाटात दरवर्षीच तुळशीचं लग्न आम्ही करतो.
वाव, कसलं भारी दिसतंय.
आज मम्मीने ही साडी नेसल्यानंतर माझ्या पण लक्षात आलं की अरे, हीच अशी सेम साडी तर माझ्याकडं पण आहे. म्हणून विचार केला, चला आज आपण सेम सेम करूयात. ते कशा दिसतोय आम्ही दोघीजणी.
Bye bye bye.